आज मी तुम्हाला चटपटीत अशी मसूर डाळ बनवून दाखवणार आहे. अगदी पटकन तयार होते, हिला शिजवायची देखील गरज राहत नाही, पण इतकी चविष्ट लागते. तुम्ही भातासोबत खाऊ शकतात किंवा मग तुम्ही चपातीसोबत देखील ही डाळ खाऊ शकतात. एकदा नक्की ट्राय करून बघा. अतिशय पटकन बनणारी आणि चविष्ट अशी ही भाजी आहे. तेव्हा बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग ही चटपटीत अशी मसूर डाळ बनवायला सुरुवात करूया. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा, चटपटीत मसूर डाळ बनवण्यासाठी इथे बघा मी एक वाटी मसूर डाळ ही गरम पाण्यात टाकलेली होती, फक्त ठेवलेली होती. मी हिला शिजवलेली नाही कारण ही डाळ पटकन शिजते. तर गरम पाण्यात फक्त मी पाच मिनिट हिला ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला अगदी चटपटीत अशी छान मसूर डाळ मिळेल. नाहीतर तुम्ही जर का जास्त वेळ हिला पाण्यात ठेवलं किंवा शिजवलं तर त्याचं डायरेक्ट म्हणजे प्लेन होतं, म्हणजे वरण तयार होतं. त्यामुळे हिला शि जास्त शिजवायची गरज नाही. किंवा तुम्ही आमटी बनवायची असेल तर शिजवू शकतात. कुकरमध्ये टाकली तर ती अगदी एका शिट्टीत डायरेक्ट त्याचं वरण होतं. त्यासाठी मी तसं केलेलं. आता एका कढईमध्ये बघा दोन चमचे तेल तापून घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता इथे टाकून घेतलेला आहे. खूप छान लागते अशा पद्धतीची भाजी, एकदा नक्की बनवून बघा. जिरं टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या इथे बारीक चिरून घेतलेल्या होत्या, ते टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी कांदा कापून घेतलेला आहे, तर एक कांदा देखील मी टाकून घेणार आहे. मस्तपैकी छान असं इथे हे आता फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं शेकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मिक्स केल्यानंतर अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो आहे तर तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील छान असा परतून घेणार आहे. टोमॅटो बारीक चिरल्यामुळे पटकन परतून होतो, म्हणजे फक्त एक मिनिटभरात तो परतून होतो. सारखं त्याला हलवत राहायचं आहे. जर का तुम्ही हाय फ्लेमवर केलं तर, आणि लो फ्लेमवर ठेवलं म्हणजे त्याला हलवायची गरज राहत नाही. टोमॅटो देखील आपला इथे छान असा मऊसूत शिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये बाकीचे मसाले आहेत तर ते टाकून घेणार आहोत. मसाले देखील मी घरचेच केले आहे. इथे बघा मी कसुरी मेथी देखील इथे टाकलेली आहे. त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे. सॉरी, कसुरी मेथीच्या आधी मी इथे धनेपूड टाकलेली आहे ती, आणि नंतर हळद टाकली आहे. त्यानंतर छान इथे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही सर्व प्रोसेस स्लो फ्लेमवर करायची आहे. आता इथे मी कसुरी मेथी टाकलेली आहे.
कसुरी मेथी कोणत्याही प्रकारच्या अशा ग्रेव्हीमध्ये वगैरे किंवा सुक्या भाजीत देखील तुम्ही टाकले तरी देखील छान लागते. आता त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे, तर ते इथे मी साधारण एक मोठा चमचा टाकणार आहे. तिखट हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करायचं आहे, कारण काही जणांना तिखट आवडतं आणि काही जणांना फिकट आवडतं, म्हणजे कमी तिखट खातात. आता छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाला देखील इथे मी टाकून घेणार आहे. तर मसाला इथे मी थोडा म्हणजे टाकलेला आहे, जास्त टाकलेला नाही, म्हणजे कांदा लसूण मसाला यामध्ये टाकलेला आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही गरम मसाला टाकू शकतात किंवा मग तुम्ही सब्जी मसाला वगैरे तो रेडीमेड तो टाकू शकतात किंवा मग तुम्ही सांबार मसाला देखील टाकला यामध्ये तरी देखील खूप छान लागते ही भाजी. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा हे मसाले टाकल्यानंतर खाली हे जळू शकतात म्हणून अगदी मी फक्त दोन ते तीन पोहे खायचा चमच असतो तर तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर याला छान असं मिनिटभर शिजवून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात खाली देखील मसाले चिकटलेले नाहीत. आता बघा यामध्ये ही शिजवलेली मसूर डाळ सॉरी भिजवलेली जी पाण्यात आपण पाच मिनिट ठेवलेली आहे तर ती मसूर डाळ टाकून घेतलेली आहे. पाण्यासकट ती टाकायची आहे. तर हे बघा छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हिला जास्त शिजवायची गरज राहत नाही. फोडणीमध्ये टाकल्यानंतर देखील फक्त दोन मिनिटात ही तयार होते. आता हे बघा इथे तुम्ही बघू शकतात मी यामध्ये एक्स्ट्राचं पाणी टाकलेलं नाही, फक्त डाळ ज्या पाण्यात टाकलेली होती एक ते दीड ग्लास पाणी होतं तर त्या पाण्यात मी टाकलेली होती तेच टाकलं आहे. आता चवीनुसार मीठ इथे टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा, म्हणजे मीठ सगळीकडे व्यवस्थित असं हे होईल. आता हे एक उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग फक्त दोन मिनिट आपल्याला लो फ्लेमवर ही झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे, कारण आपण ऑलरेडी त्याला गरम पाण्यात टाकलेली होती त्यामुळे ती पटकन शिजेल, याला जास्त वेळ लागत नाही. आता दोन मिनिटानंतर मग मी छान असं हे सर्व करून घेणार आहे. गरमागरम तुम्ही जिरा राईस किंवा प्लेन राईससोबत खाऊ शकतात किंवा भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत देखील खाऊ शकतात. खूप छान लागते, एकदा नक्की बनवून बघा आणि कळवायला विसरू नका व्हिडिओ कसा वाटला ते. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.